जो पंचांनी निर्णय दिला तो चुकीचा निर्णय आहे आणि येणाऱ्या पुढील काळात खेळाडू असून कोणताही खेळाडू असून हा मा आज माझ्यावर अन्याय झाला इथून पुढे येणाऱ्या काळात कोणत्याही खेळाडूवर असा अन्याय नाही झाला पाहिजे कारण खेळाडू हा प्रत्येक गरीब कुटुंबातला खेळाडू असतो आणि त्याची खूप वर्षाची मेहनत असते आणि या पंचांच्या आज या चुकीमुळं आज प प्रत्येक पहिलांवर अन्याय होतो आहे आणि हा अन्याय कुठेतरी थांबला पाहिजे त्याकरता जसा आम आन आता निलंबनाची जी गोष्ट त्यांनी मांडलेली तसेच जर त्यांनी स्वतःहून आता चुकी मान्य केली की पंचांचा निर्णय हा चुकीचा होता तर त्या पंचांवर त्यांनी आक्षेप घेतला पाहिजे कारण येणाऱ्या परत काळात असं पंचांनी चुकी करायला आणि निर्णय योग्य तो निर्णय द्यायला शंभर वेळा विचार केला पाहिजे की निर्णय योग्य आहे का अयोग्य आहे असंही कळत की पंचांनी आधी तुमच्यावरती वेगळ्या पद्धतीने शब्द वापरले होते त्यामुळे तुम्ही झाला अशी माहिती काय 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 याच्यामध्ये नक्की घडलं होतं झालं मी पंचांना फक्त एकच विनंती होती की फक्त तुम्ही व्हिडिओ बघा चेक करा आणि त्यानुसार तुम्ही निर्णय द्या आणि जो निर्णय असेल तो आम्हाला मान्य असेल पण पंचांनी काय ते हलगर्जीपणा केला मी वारंवार विनंती करत होतो पण पंच काय टाळाटाळ करत होते व्हिडिओ काय दाखवायला तयारच नव्हते आणि त्यानंतर मग त्यांनी मी सारखे वारंवार केल्यामुळं खाल्यानं त्यांनी ते तिकडून गलितच्या भाषेत बा भाषा केली शिवीगाळ केली शिवीगाळ केल्या मला मला माझा म्हणजे जे आहे ते पुढचं जे पाऊल आहे मग ते मला उचलावं लागलं पुढची पुढची भूमिका काय दिशा काय आता तुम्ही याला देणार आहात पुढे आता एक कोर्टात आम्ही केस दाखल करणार आहे आणि त्यानुसार ज्यांनी आता माझ्या निलंबारची केस त्यांनी केलेली आहे जर त्यांनी आता स्वतःहून कबुली केली की पंचांचा निर्णय हा चुकीचा निर्णय होता मग त्या ठिकाणीच त्यांनी त्या ठिकाणीच का बोलले नाही की पंचांचा निर्णय चुकीचा होता मग जसं आता माझ्या निलंबनाची गोष्ट केली तसं तुम्ही पंचांना पण आक्षेप घ्या येणाऱ्या पुढील काळात कोणते खेळाडू अन्याय नाही झाला पाहिजे ना आज माझ्या हो झाला आहे इजन पुढे कोणतेही खेळाडू अन्याय झाला नाही पाहिजे आणि पंचांनी त्या तो त्या तसा विचार केला पाहिजे त्या ठिकाणी